नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत french fries. अगदी घरात आपण भाजीला वापरतो ना त्याच बटाट्यांचा वापर करून आपण हे मार्केटसारखेच french fries बनवणार आहोत, जे लहानांपासून मोठ्यांना खूप आवडतात. इतकी सोपी पद्धत आहे ना की तुम्ही एकदा पाहिलीत ना की तुम्ही नेहमी बनवणार. आपल्या मुलांनी हट्ट केला ना french fries खाण्याचा की तुम्ही घरीच बनवाल, इतकी सोपी पद्धत आहे. तर अगदी घरच्या बटाट्यांपासूनच बनवलेली आहे, त्याच्यासाठी काय वेगळे बटाटे आणायची गरज नाहीये. बघा तुम्ही बाहेरून क्रिस्पी आणि एकदम मऊ झालेले आहेत. तर त्याच्यासाठी मी हे बटाटे घेतले आहेत, मोठ्या साईजचे बटाटे आहेत जे आपल्याला बरोबर ते फ्रेंच फ्राईचा आकार देता येईल असे. तर त्याला आपण आहे ना साल काढून घेऊया त्याची. तर काही बोलतात की आपण वेगळे बटाटे घ्यायचे वगैरे, तर काही नाही, या बटाट्यांमध्ये पण खूप छान असे होतात आणि क्रिस्पीही होतात. तर आपण सगळ्यांचे असे साली काढून घेऊया आणि आता त्याला आहे ना साईडने थोडेसे ना कापून घेऊया, त्याची टोकस आहेत ना ते पुढचे टोक ते जरा कापून घेऊया, म्हणजे आपल्याला आहे ना आकार परफेक्ट देता येईल. ते बटाटे आपण ठेवून देऊया साईडला, जे भाजीसाठी यूज होतील. आणि आता आपण याला आहे ना अर्धा ते पाऊण इंच एवढा आहे ना स्लाइस करून घेऊया. फक्त कापताना एवढी काळजी घ्यायची की सगळे एकसारखेच व्हायला पाहिजेत, नाहीतर मग काही शिजतात आणि काही कच्चे राहतात, त्यामुळे हे कापताना तेवढी काळजी घ्यायची. तर असे पातळात ना आपण कापून घ्यायचे आहेत. एकदम इझी आहेत आणि पटपटही होतात. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. ते अशा स्लाइस कापून घ्यायचे आहेत बघा तुम्ही. आणि बटाटे मोठे असल्यामुळे ते ना मोठे मोठे बरोबर येतात मग फ्रेंच फ्राईजचे. आता आपण हे ना लगेच पाण्यामध्ये टाकून घेऊया, नाहीतर बटाटे काळे पडतात. तर अशा प्रकारे आपण बाकीचेही संपूर्ण बटाटे कापून घेऊया. बघू शकता तुम्ही सगळे एकसारखे कसे कापले गेलेले आहेत. तर याला चांगलं आहे ना आपण दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे पाणी गरम करायला ठेवूया. आणि हे बटाटे ना चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार वेळा. बघा तुम्ही तीन ते चार वेळा धुतल्यानंतर त्याचा स्टार्च कमी झालेला आहे आणि पाणी आपलं स्वच्छ राहिलेलं आहे. आता हे पाणी निथळतंय, तर आपलं पाणी गरम झालंय, त्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घेऊया. पाण्याला उकळी यायला लागली की आपण त्यामध्ये आता हे french fries सोडूया.
संपूर्ण एकाच वेळी बसतील असे घ्या, पसरट भांडं घ्या म्हणजे व्यवस्थित ते शिजले जातील आणि संपूर्ण पाण्यात बुडले पाहिजे हे जरा चेक करा. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपले बटाटे शिजणार आहेत. जास्त वेळ शिजवू नका, दोन ते तीन मिनिटात लगेच शिजतात ते. जराशी ट्रान्सपरंट दिसायला लागले की लगेच आपण काढून घेऊया त्याला. तर काढण्यासाठी मी परात घेतली आहे, त्याच्यावर टिश्यू पेपर टाकला आहे आणि त्याच्यावरती आता हे सोडणार आहे, म्हणजे त्याचं जे पाणी येतं ना एक्स्ट्रा ते निघून जाईल. हे असे टिश्यू पेपरवर सोडायचे आणि वरूनही थोडंसं टिश्यू पेपरने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्याचं पाणी सगळं जाईल. आणि दहा मिनिटं आपण आहे ना फुल फॅन खाली ठेवून द्यायचं, म्हणजे फॅनच्या हवेने आहे ना ते थंड होऊन जाणार. थंड झाले की लगेच फ्राय करायला आपले french fries रेडी होतात, म्हणून त्याला फॅन खाली ठेवायचं. मुलांना कशी घाई असते खाण्याची, पण त्यांच्याकडे एवढं पेशन्स नसतात त्याची प्रोसिजर होण्यासाठी, म्हणून ही आपली झटपट आहे तर बरोबर होणार. बघा कसे छान ड्राय झाले आहेत आता वरून ते. तर त्याच्यामध्ये आपण आहे ना कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करून संपूर्ण सगळीकडे लागेल असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, फक्त कोटिंग होईल एवढंच कॉर्नफ्लॉवर यूज करायचं आहे, जास्त नाही करायचंय. आता तेलही आपलं गरम झालेलं आहे, तर जेवढे मावतील तेवढे आहेत ना आपण टाकून फ्राय करून घेऊया. आता आपण हे जास्त फ्राय नाही करायचे, फक्त वरती थोडंसं लेअर आहे ना कुरकुरीत होईल ना थोडीशी, तेवढंच फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण फ्राय करून नाही घ्यायचंय, कारण आपण याला दोन वेळा फ्राय करणार आहोत. अगदी दोन मिनिटातच ते फ्राय होतील बघा. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय, कारण आपले बटाटे तर शिजलेलेच आहेत, फक्त आपल्याला वरची लेअर कुरकुरीत करून घ्यायची आहे. थोडेसे क्रिप्स झाले की आता आपण ते काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही जास्त लाल केलेले नाही आहेत मी, कारण आपण परत एकदा फ्राय करणार आहोत, तेव्हाच त्याला फ्रेंच फ्राईजची टेस्ट व कलर येणार. तर अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे फ्राय करून घेऊया आणि त्याला दहा मिनिटांसाठी ना थंड करण्यासाठी ठेवून देऊया.
बघू शकता तुम्ही. आता दहा मिनिटांनंतर आहे ना आपण परत आता गरम करायला ठेवूया तेल चांगलं कडकडीत व्हायला पाहिजे चांगलं तेल. त्याच्यामध्ये आता आपण अलगद हे french fries पुन्हा फ्राय करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर चांगले फ्राय करून घेतले की ते मस्त कुरकुरीत असे होणार आणि आतून एकदम सॉफ्ट राहणार. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील, तुमच्या मुलांनाही खूप आवडतील. आणि घरी बनवून खाण्यात काय मजा वेगळीच असते. तर बघा तुम्ही किती छान कलर येत चाललाय. अगदी मार्केटमध्ये भेटतात ना तसेच्या तसेच दिसतायत आणि चवही तीच लागते. तर लाल करून घेऊया आपण मस्त. बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे आता. आता आपण हे काढून घेऊया. दिसतात की नाही अगदी मार्केट सारखे. बघा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स नक्की करा. आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीचेही असेच फ्राय करून घेऊया. आणि आता त्याच्यावरती आपण आहे ना पेरी पेरी मसाला आहे ना थोडासा टाकून घेऊया. हे आपले french fries तयार. बघू शकता तुम्ही किती छान झाले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट, जसे मार्केटमध्ये असतात ते.